श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा 2025मध्ये 9 ऑगस्ट रोजी आहे रक्षाबंधन. या रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचा सण. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देत असतो. तर ही भेटवस्तू देत असताना ही एक चूक अजिबात करू नका. तर ती कुठली चूक आहे तीच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी आलेला आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्यातील हा सण. जर तुम्हाला तुमच्या बहिणीला रक्षाबंधनाला जर भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही पारंपरिक कपडे, दागिने, डायरी, पेन, लॅपटॉप, पुस्तकं, मोबाईल किंवा स्मार्ट घड्याळ इत्यादी भेट देऊ शकता. परंतु या काही वस्तू आहेत त्या बघा, त्या गोष्टी आहेत त्या मुळीच देऊ नका. यापैकी कोणतीही वस्तू भेट देऊ नका, कारण ते अशुभतेचं प्रतीक आहे. तर कुठल्या त्या वस्तू आहेत तर बघा, सर्वात आधी पहिलं म्हणजे काळे कपडे. काळा रंग हा राहूचा रंग आहे आणि हा रंग अशुभ आणि नकारात्मकतेच्या ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीला काळ्या रंगाची कोणतीही वस्तू किंवा कपडे भेट म्हणून देऊ नका. त्याचबरोबर चप्पल बघा, चप्पल असेल, जोडे जे सँडल असतील त्या चप्पल ही शनिग्रहाशी संबंधित असल्यानं सहसा ही ते भेट म्हणून दिलं जात नाही. अशा वस्तू भेट देणं अशुभ मानलं जातं. तुम्ही ते दान करू शकता, पण तुमच्या बहिणीला भेट म्हणून देऊ शकत नाही. त्यामुळे या रक्षाबंधनाच्या दिवशी, राखीच्या दिवशी बहिणीला शूज, चप्पल किंवा सँडल गिफ्ट देऊ नका. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे आरसा. आरसा किंवा काच हे राहूचं प्रतीक मानलं जातं आणि या रक्षाबंधनावर बहिणीला हे देखील आरसा तुम्ही देऊ शकत नाही. आरसा दिल्यानं घरगुती कलह, भांडणं, ताणतणाव होत असतो. त्यामुळे तुमच्या बहिणीला अशी देखील कोणतीच वस्तू तुम्ही आरशासंबंधित देऊ नका. त्याचबरोबर बघा वस्तू म्हणजे ती म्हणजे तीक्ष्ण आणि टोकदार गोष्ट. तीक्ष्ण आणि टोकदार गोष्टी ह्या नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे अशा काही गोष्टी दिल्या तर बहीण आणि भावाच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा देखील वस्तू ज्या आहेत त्या या दिवशी भावाने बहिणीला अजिबात देऊ नका. आणि रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्याचा बघा सण आहे, त्यांचं नातं अधिक दृढ होत असतं. त्यामुळे या दिवशी ह्या चुका अजिबात करायच्या नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.